रात्रीचे दोन वाजले होते. एका श्रीमंत व्यक्तीला झोपच येत नव्हती. तो चहा प्यायला, सिगारेट ओढली, घरात अनेक फेऱ्या मारल्या, पण झोप नाहीच. शेवटी कंटाळून तो बाहेर आला. कार बाहेर काढली आणि वाट दिसेल तिथे गेला. वाटेत एक मंदिर दिसले. विचार केला, या मंदिरात थोडा वेळ देवाजवळ बसू, मी प्रार्थना करतो, कदाचित माझा प्रश्न सुटेल. जेव्हा तो माणूस मंदिराच्या आत गेला तेव्हा तेव्हा त्याने पाहिले की दुसरा माणूस देवाच्या मूर्तीसमोर बसलेला आहे. उदास चेहरा, डोळ्यात करुणा. त्याने विचारले, भाऊ, एवढ्या रात्री? तो माणूस म्हणाला, माझी पत्नी हॉस्पिटलमध्ये आहे. जर तिचे सकाळी ऑपरेशन झाले नाही तर ती मरेल आणि माझ्याकडे ऑपरेशनसाठी पैसे नाहीत. त्या श्रीमंत माणसाने आपल्या खिशात असलेले सर्व पैसे गरीब माणसाला दिले. गरीब माणसाचा चेहरा उजळला. श्रीमंत माणसाने त्याला त्याचे कार्ड दिले आणि म्हणाला, फोन कर आणि इथे पत्ताही आहे, काही आवश्यकता असल्यास मोकळ्या मनाने सांग. त्या गरीब माणसाने कार्ड परत केले आणि म्हणाला, माझ्याकडे पत्ता आहे, या पत्त्याची गरज नाही शेठजी. आश्चर्यचकित होऊन त्याने विचारले, पत्ता कोणाचा आहे? गरीब माणूस म्हणाला, ज्याने तुम्हाला इथे रात्री तीन वाजता पाठवले त्याचा. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवनवीन कथेंसह. धन्यवाद.